बोला, काय होत आहे? बरं नाही वाटत. म्हणजे नक्की काय? डोकं दुखतंय. कधीपासून? मोजलं नाही. तरी अंदाजे? अंदाजे सांगितलं तर तुम्ही आजाराचा पण अंदाजच बांधाल आणि गोळी पण अंदाजेच द्याल. अगदी तसं काही नाही. मग कसं देता तुम्ही गोळी? मी असं सिमटम्स ऐकून जवळपासचं औषध देतो. जवळपास म्हणजे तुमच्या जवळ असलेलं की जवळच्या मेडिकलमध्ये भेटेल असं? दोन्ही देतो गरज असेल तर. म्हणजे तुमचे औषध तितके प्रभावी नसतात का? असतात ना. मग बाहेरचे औषध का लागतात? माझा हा दवाखाना आहे, औषधाची फॅक्टरी नाही ना, त्यामुळे काही औषधं बाहेरून घ्यावी लागतात. मग तुम्ही स्वतःचं मेडिकल का नाही बनवत? गरज नाहीये मला. तुम्हाला नाहीये पण लोकांना आहे ना. मग लोक जाऊन घेतात की मेडिकलला. पण मग ते तुमच्याकडे का येतात? डायरेक्ट मेडिकलला जायचं ना. पण कोणती गोळी घ्यायची ते मी लिहून देतो ना. कोणती गोळी द्यायची हे तर तुम्ही अंदाजाने सांगता ना. मग तोच मेडिकलवाला अंदाजाने डायरेक्ट गोळी का देत नाही? मग ते तू त्याला विचार ना. माझा बीपी का वाढवतोयस? माझं डोकं का दुखवतोयस? आता तुमचं डोकं दुखतंय तर तुम्ही मेडिकलला जाता की मग तुमच्याकडच्याच गोळ्या खाता? मी काय करत ना, मी जीव देतो. तुम्ही मेल्यावर आम्ही गोळ्या डायरेक्ट मेडिकलमधून घ्यायच्या का? नाही, माझं भूत आलं मेडिकलमध्ये दस का दो दस का दो असं करत गोळी विकेल. अरे हाड.